गुरुवार 30 MAY 2024 रोजी मान्सून केरळ राज्याच्या दक्षिण टोकावर गुरुवारी पोहोचून तेथे तो सक्रिय झाला आहे. या वर्षाचे त्याचे आगमन भाकीत तारीख 31 MAY 2024च्या अगोदर एक दिवस, तर दरवर्षी असणारी त्याची सरासरी 1 जून तारखेच्या अगोदर 2 दिवस तो देशाच्या भूभागावर प्रवेशित झाला आहे. मान्सून केरळ राज्याबरोबरच देशाच्या पूर्वोत्तर भागातील 7 राज्यातही त्याने प्रवेश केला आहे. मान्सून केरळ राज्याच्या टोकावरील सक्रियतेनंतर उर्वरित केरळचा बराचसा भाग, कन्याकुमारी, दक्षिण तामिळनाडू, मालदीव व लक्षद्वीप भागापर्यंत त्याने मजल मारली आहे. मान्सूनचे केरळातील आगमनानंतर मुंबईसह कोकण वगळता महाराष्ट्रातील खानदेश, विदर्भ, मराठवाड्यासहित उर्वरित महाराष्ट्रातील 29 जिल्ह्यात शनिवारी 1 जून ते सोमवार 3 जून पर्यंत वारा वावधानासह गडगडाटी वळीव पावसाची शक्यता जाणवते. तर तोपर्यंतच्या पुढील 2 दिवसात मात्र उष्णतेत अजून वाढ होण्याची शक्यता जाणवत आहे. मुंबईसह कोकणातील 7 जिल्ह्यात मात्र पुढील 2 दिवस म्हणजे 1 जून पर्यंत सध्या चालू असलेल्या ढगाळयुक्त दमटयुक्त उष्णतेचे वातावरण कायम असेल. गुरुवार शुक्रवारी खानदेश व मराठवाड्यातील 11 जिल्ह्यात उष्णता सदृश लाट टिकून असेल, तर खानदेशात रात्रीचाही उकाडा या 2 दिवसात जाणवणार आहे.